जय महाराष्ट्र मित्रांनो, Knowledge india तुमचं भरभरून स्वागत आहे. चला तर मग आपण करूया तुमचा आवाज एका 3 क्लिकमध्ये सर्वात भारी आवाज. त्यासाठी तुम्हाला कॅपकट ॲप डाउनलोड करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला एकदा माझा रिअल आवाज दाखवतो मी.
एका साईडला आग आहे तर दुसऱ्या साईडला बर्फ, पण त्या आगीला वाटलं आपल्याला कोणी विझू शकत नाही.
त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडं समोर घ्यायचं आहे. समोर घेतल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसणार आहे रेड्यूस नॉईज, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथलं जे ऑप्शन आहे ते तुम्हाला ऑन करायचं आहे.
एका साईडला आग आहे तर दुसऱ्या साईडला बर्फ, पण त्या आगीला वाटलं आपल्याला कोणी विझू शकत नाही.
ते ऑन केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्या आवाजामध्ये पण चेंज होणार आहे. तुम्हाला सर्व शेवटला दाखवतो मी. त्यानंतर साईडला त्याच्या अलीकडेच तुम्हाला इन्सुलेट व्हॉइस म्हणून दिसणार. त्याच्यानंतर तुम्हाला कीप व्हॉइसवर क्लिक करायचं आहे आणि राईट टिक करायचं आहे.
एका साईडला आग आहे तर दुसऱ्या साईडला बर्फ, पण त्या आगीला वाटलं
ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इकडे पलीकडल्या साईडला व्हिडिओ इफेक्ट याच्यावरती क्लिक करून तुम्हाला जो पण इफेक्ट आवडेल त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
एका साईडला आग आहे तर दुसऱ्या साईडला बर्फ, पण त्या आगीला वाटलं आपल्याला कोणी विझू शकत नाही.
Thank you.
पण जसं जशी आग मोठी होत चालली तस तस एका साईडला आग आहे, एका साईडला.
एका साईडला आग आहे तर दुसऱ्या साईडला बर्फ.
एका साईडला आग आहे.
येथे तुम्हाला सर्व इफेक्ट भेटून जातील आणि तुम्ही इथं जे तुमच्या व्हिडिओला मॅच होईल ते तुम्ही इथून इफेक्ट टाकू शकता. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आत्ताच आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.